नमस्कार, आज आपण आलेलो आहे हॉटेल राधेश बघायला, जे कॉलेज रोडवरती कॉलेजच्या अगदी जवळ, पंढरपूर कॉलेजच्या अगदी जवळ आहे. ह्याच्या तीन शाखा आहेत. पहिली शाखा आहे ती रेल्वे स्टेशनच्या जवळ आहे, दुसरी शाखा ही कॉलेजजवळ आहे आणि तिसरी शाखा खर्डीला आहे. तर या दोन्ही राधेशचे आपण व्हिडिओ ह्या आधी केलेले आहेत. आज पुन्हा मी याचा व्हिडिओ करणार आहे. तर चला पाहूया हॉटेल राधेश. तर हा जो दिसतोय हा कॉलेज रोड आहे, या बाजूला लिंक रोड आहे आणि पलीकडच्या बाजूला कॉलेज आहे आणि विठ्ठल मंदिर पण इथून अगदी जवळ आहे. तर हे हॉटेल खूप छान आहे, व्हेज रेस्टॉरंट आहे. राधेश गार्डन, जिव्हाळ्याने भरलेले अनुभव समृद्ध, Punjabi, South Indian, Chinese, Maharashtrian आणि इथे पार्टी हॉल पण उपलब्ध आहे. पार्किंगची वगैरे व्यवस्थित सोय आहे इथे आणि सजावट पण मग छान केलेली आहे. कमळं वगैरे आहेत. आता रात्रीची वेळ आहे त्यामुळे कमळं उमललेली नाही आहेत. तर आपण हॉटेल बघणार आहोत. भरपूर मोठं आणि खूप सुंदर हॉटेल आहे. छान पापड बनवलेला आहे. हे बघा, छान पापड सजवतायत मस्त. इतरही गोष्टी मिळतात मस्त आणि ज्यूस, आईस्क्रीम. हॉटेल अगदीच छान आहे आणि भरपूर मोठं आहे. फॅमिली रेस्टॉरंट आहे. मोठेच्या मोठे ग्रुप इथे जेवणासाठी येत असतात नेहमी. या बाजूला फॅमिली आहे पूर्ण. हे बघा,
हा, काय कार्यक्रम असला तर आम्ही येतो इथं. छान जेवण असतं, त्यामुळं आम्ही इथं सारखं. हा, आम्ही पंढरपूरचंच आहे.
पंढरपूरच्याच आहे तुम्ही, नेहमी इथे येता.
हा, नेहमी येतो आम्ही.
छान वाटतं, आवडतं जेवण.
हा, जेवण आवडतं आम्हाला, त्यामुळं आम्ही इथंच येत असतो.
सगळा ग्रुपचा ग्रुप आलाय तुमचा.
ग्रुपच आहे सगळे,
छान,
त्यामुळे आम्ही.
thank you. हा आमचा ग्रुप आहे ज्येष्ठ नागरिक संघाचा आणि हे सगळे दहावीचे मित्र आहेत आणि सगळेजण मिळून आम्ही इथे राधेशला जेवणासाठी आलेलो आहे. सर्व पुरचीच आहे, नेहमी येते या हॉटेलमध्ये. जेवण खूप सुंदर असतं आणि विशेष म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी पण खाण्यासारखं असतं. त्यामुळे आम्ही नेहमी आमची मिशी येथेच असते. पावभाजी आहे का? आवडते इथली पावभाजी? नेहमी येता इथे? मस्त पावभाजी आहे. बोला.
नमस्कार, माझ्या हॉटेलचे नाव आहे राधेश गार्डन, के बी कॉलेज चौक, पंढरपूर. आमच्या हॉटेलचं टायमिंग आहे सकाळी आठ वाजता ओपन होतं ते संध्याकाळी साडेदहापर्यंत चालू राहतं. या टायमिंगमध्ये आपल्याकडे तुम्हाला पनीरमध्ये अनेक प्रकारच्या व्हरायटी मिळतील, काजूमध्ये अनेक प्रकारच्या व्हरायटी मिळतील, तुम्हाला मिक्स व्हेजिटेबलमध्ये तुम्हाला अनेक प्रकार मिळतील. स्टार्टरमध्ये कमीत कमी तुम्हाला दोनशे प्रकारचे स्टार्टर माझ्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला मंचाव सूप मिळेल, पनीरसाठी सिझलर मिळेल, अशा अनेक व्हरायटीनं भरलेलं हे राधेश गार्डन, जिव्हाळ्यानं भरलेलं आणि अनुभवतेनं समृद्ध असले राधेश गार्डन. तुम्ही कधी या, एकदा याल परत परत याल, असं आमचं हे राधेश गार्डन, के बी कॉलेज चौक, पंढरपूर.
Thank you.